सर्वसाधारण सभा आज ही स्थापन होत आहे. इथं जमलेल्या डायरेक्टर बंधू भगिनी, चेअरमन, माझे सभासद बंधू आणि इथं आपले जे कामगार आहे त्यांचे बी, तसेच माझे 14 मुद्दे. हे बघा, पटापट वाचतो. हे बघा, आपला पहिला मुद्दा असा आहे, कामगारांची ग्रॅज्युएटी देण्याबाबत 3 वर्ष झालेले पण कामगारांची ग्रॅज्युएटी दिलेली नाही आहे, त्याच्याबद्दल आहे. अहवाल चुकीचा छापलेला आहे. इथून पुढं अहवाल चुकीचा छापता कामा नाही, कारण कामगारांचं लक्ष नाही म्हणून अहवाल चुकीचा छापलेला गेला आहे. हो, मागील वर्षी 24 सालात 2800 रुपये भाव दिला होता. तसेच 25 सालात पहिले पेमेंट 2700 रुपये दिलेले, संगमनेरने 3000 रुपये दिलेले. दिवाळीसाठी वेगळे पेमेंट करणार का? तसेच अगस्ती कारखाना पिचडांच्या काळात संगमनेरपेक्षा 3 वेळेस त्यांना 1 रुपया जादा द्यायला होता. हां, तसेच 200 रुपये ट्रॅक्टरवाला घेतो, कारण ऊसातून काढायचं म्हणजे गाडी काढायची ठरली तरी ट्रॅक्टरवाला 200 रुपये घेतो, कारण सभासदांकडे पैसे असतात नसतात. हे ना कारखान्याने जबाबदारी घ्यायची, तो कसा ऊस न्यायचा ते कारखान्याने ठरवायचं आहे. तसंच मागील सालात कामगारांना सुद्धा कामगारांनी हे केलं होतं, काय भ्रष्टाचार केला होता, त्यांच्यावर ED का नाही लावली त्या 4 जणांवर? हो, तसंच CBI. आता सरकार तुमचं आहे, खाली आहे वर आहे. मग एक मिनिट, आलं महत्वाचा मुद्दा आहे. आता एक सगळेच खायला लागलं, हा कारखाना चालणारच नाही. हो, तसेच हो माझे मुद्दे ऐकून घ्या. हो, तसेच बाय प्रोजेक्टमधून पेमेंट करण्यात यावे. आपलं 2 कोटी 66 लाख काहीतरी 10,000 काहीतरी असे. हां, तर आपल्याला बाय प्रोजेक्टमधून करायचं आहे. मागच्या वर्षी 2800 रुपये दिला होता, यंदा 2800पेक्षा जास्त देण्यात यावा. कारण मागच्या वर्षी मी दिवाळीला पेमेंटच्या बाबतीत मीच भांडलो होतो, त्यामुळे 100 रुपये मिळाले होते आणि गायकर साहेबांनी दिले, त्याबद्दल गायकर साहेबांचे मी पहिले अभिनंदन करतो, चेअरमन यांना त्यांनी. तसेच कामगारांचे पगार 5 महिन्याचे थकलेले आहे, ते देण्यात यावे. तसंच नवीन शरद पवार लावत महागाई भत्ता हा वाढलेला आहे, तो देण्यात यावा. काही कामगारांना पगार कमी आहे. हो, ऐकून घ्या, ते आपलेच मुलं आहे सभासदांचे. हो, ऐकून घ्या, सभासदांचेच मुलं आहे, त्यांना व्यवस्थित देण्यात यावा. तसेच कार्यक्षेत्रात, आपल्या कार्यक्षेत्रात ऐकून घ्या, हा सगळंच होईल ना, आम्ही सभासद आहे, तुम्ही बी आहे, बोला. हो, तसेच आपल्या आपल्या याच्यात 5 लाखापर्यंत गणित होऊ शकतं, एवढं कार्यक्षमता आहे आपल्या याच्यात. पण आपण जर अनुदान दिलं सभासदांना, काही जर प्रोत्साहन दिलं, काहीतरी दिलं किंवा भाव वाढून दिले तर आपले सभासदसुद्धा ऊस वाढू शकतात. कारण 4 लाखाच्या पुढे गेलो होतो आपण एक वर्ष, मग आता का होऊ शकत नाही? याचं कारण म्हणजे भाव देणे. तसेच तसेच 25 या सालात 3100 रुपये ॲडव्हान्स देण्यात यावा. हो, तर 14, 25-26 सालात संगमनेर इतका भाव देण्यात बाय प्रोजेक्ट धरून इतका नफा झालेला आहे ते मिळून देण्यात यावा. अजून एक मुद्दा, अजून एक मिनिट, एक मिनिट, एक मुद्दा आहे अजून. हे बघा, 25 या सालासाठी भाव योग्य देण्याची शक्ती. हो, दिवाळीसाठी, हो, दिवाळीसाठी 3000 रुपये देण्यात यावा. हो, मागील पेमेंट वेळेनुसार. हो, कारण 24 या साली भाव होता 40 रुपये 24 सालात. ऐकून घ्या, साखरेला 24 रुपये 40 रुपये भाव होता. 25 या साली 45 रुपये भाव होता. ना महागाई गुणांक वाढला जातो, त्या पद्धतीने दरवर्षी भाव वेगवेगळा होतो. कारण प्रत्येक वर्षी महागाई वाढते आणि त्याच्यानुसार भाव देण्यात यावे.